आजही महाराष्ट्रात 79 वर्ष आपल्याला स्वातंत्र्याला झाले, पण गव्हर्मेंट सेटअप्समध्ये आईचा रक्तस्राव झाल्यावर ते थांबवण्यासाठी जे कार्बिटोसिन नावाचं हीट स्टेबल औषध असतं, त्याची किंमत काय असेल मॅडम? किती? 50-100 रुपयाचं, 100 रुपयाची एक व्हायल, ती आपल्या गव्हर्मेंट सेटअप्समध्ये आजही उपलब्ध नाही. आणि त्याच्यामुळे आजही असंख्य आया, असंख्य माता या त्या बाळाला सोडून ह्या सुरेखासारख्या रामवाडीच्या त्या त्यांच्या प्राण सोडतायत. मला असं वाटतं की आरोग्यवारीतून हे जे मला हिट झालं, मी कार्बिटोसिन हे आपल्या गव्हर्मेंट सिस्टममध्ये जर त्याचा सहभाग करू शकलो, म्हणजे हे धोरण मी जर त्यांच्या पचनी, शासनाच्या पचनी जर उतरवू शकलो, तर मला वाटतं एवढं एक जरी काम करून जरी मी थांबलो तरी चालेल, इतकं महत्त्वाचं हे काम आहे.